महाशिवरात्रीनिमित्त ठाणे शहरातील प्राचीन अशा ऐतिहासिक कोपिनेश्वर मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त, वाहतूक व्यवस्था आणि भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी विशेष नियोजन देखील करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील बाजारपेठेत असलेले ऐतिहासिक कोपिनेश मंदिरामध्ये भक्तांचा महासागर उमटलेला पाहायला मिळाला. यावेळी भाविकांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून कडेकोट असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शिवाय उन्हाच्या झळा लागू नये त्याकरिता छताची व्यवस्था देखील मंदिर व्यवस्थापकांकडून करण्यात आली होती. तसेच मंदिर व्यवस्थापकांनी भाविकांकरिता महाप्रसाद आणि दर्शनाची चोख व्यवस्था केली होती. महाशिवरात्री निमित्त कोपिनेश्वर मंदिरामध्ये भाविक भक्तांसह माजी खासदार व शिवसेना नेते राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, सौ निलिमा डावखरे, माजी नगरसेवक संजय तरे, पायलट विशाल तरे यांच्यासह ठाणे शहरातील अनेक मान्यवर पदाधिकारी आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
साहेब, इकडे.
सत्काराने स्वागत करावं. असे कोपिनेश्वर टेम्पल ट्रस्ट कमिटीतर्फे आम्ही आवाहन करतो, कोपिनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार काही थोड्याच दिवसात.
ठाण्याचं आराध्य दैवत कोपिनेश्वर महाराज म्हणजे आज महाशिवरात्री आहे आणि या महाशिवरात्रीच्या निमित्ताने संपूर्ण ठाण्यातून, ठाणे जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून खास करून या ठिकाणी या कोपिनेश्वराचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे प्राचीन असं मंदिर आहे. हे जी आख्यायिका आहे या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल, या मासुंदा तलावाच्या मला वाटतं जे पाणी आहे ते या पायऱ्यापर इथं होतं. आणि त्यानंतर मला वाटतं कित्येक वर्षापूर्वी जेव्हा तलाव हे केला त्यावेळेला हा रस्ता त्या ठिकाणी तयार केला आणि मुख्य रस्ता जो होता तो मला वाटतं बाजारपेठेतून होता. आणि हे जी आख्यायिका अशी आहे की दरवेळेला दरवर्षी महाशिवरात्रीच्या इंच इंच ही याची मूर्ती वाढत असते. त्याचबरोबर या ठिकाणी जी नंदी आहे त्याची सुद्धा मला वाटतं ते हे वाढत असते. असे या ठाणेकरांचं दैवत हे कोपिनेश्वर महाराजांची आज महाशिवरात्री आहे. मी शंकरचरणी लीन होऊन मला वाटतं या ठाणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये चांगलं या ठिकाणी लोकांना सुख, समृद्धी, भरभराटी लाभो यासाठी विनंती करत आहे.
आज महाशिवरात्रीनिमित्त आपण बघतो की हजारो भाविक या इकडे कोपिनेश्वराच्या दर्शनाला येत असतात आणि मोठ्या संख्येने या इकडे दर्शन घेत असताना निश्चितच मी कोपिनेश्वर मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय उत्तम व्यवस्था त्यांनी केलेली आहे. महादेवाचरणी ही प्रार्थना आहे की प्रत्येकाला या इकडे जो भक्तगण आपल्या दर्शनाला येतोय, प्रत्येक ठाणेकराला सुख, समृद्धी आणि भरभराटी भेटावी हीच महादेवाचरणी प्रार्थना आहे.